महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारी बातमी आहे. शिवसेना शिंदे गटाला राज्यात मोठा धक्का बसला आहे. चला जाणून घेऊया काय आहे ही बातमी. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहतात circle marathi. पुढील काही महिन्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. पण याचवेळी राजकीय पक्षांतराचा खेळही तितकाच वेगात सुरू आहे. अनेक नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत आणि आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा झटका बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचे solapur जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, जे शिवसेना आमदार तानाजी सावंत यांचे बंधू आहेत, त्यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. होय, पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून ते आता भाजपात प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे येत्या 2 दिवसात ते आपल्या समर्थकांसह माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह भाजपाच्या गोटात जाणार आहेत. पण हे सगळं कसं घडलं? रविवारी 17 ऑगस्टला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस solapur दौऱ्यावर होते. यावेळी शिवाजी सावंत यांनी त्यांची गुप्त भेट घेतली. या भेटीनंतरच त्यांनी भाजपात जाण्याचा निर्णय जाहीर केला. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडणार आहे. यामुळे solapur जिल्ह्यातील आगामी महानगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये भाजपाची ताकद वाढणार आहे. पण यावर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी उपरोधिक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी भाजपात जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत दिल्या घरी सुखी रहा असा टोला लगावला आहे. त्यांनी हे देखील स्पष्ट केलं की हा शिवाजी सावंत आणि त्यांच्या समर्थकांचा वैयक्तिक निर्णय आहे. तरीही solapur जिल्ह्यातील अंतर्गत गटबाजीमुळे शिंदे गटाला हा मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. तर मित्रांनो, ही होती आजची मोठी राजकीय बातमी. तुम्हाला काय वाटतं, शिवाजी सावंत यांचा हा निर्णय solapurच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा परिणाम करेल? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा अपडेट्ससाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या बातमीसह. तोपर्यंत नमस्कार.